नमस्कार मित्रांनो, आपण पाहणार आहोत तुला शिकवीन चांगला धडा या मालिकेमध्ये कोणतीशी जबरदस्त अपडेट आलेली आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तोपर्यंत तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, तुम्हाला बघायला असे मिळते की तर आपण पाहतो की हा कोर्स विकणारा माणूस पुन्हा एकदा अक्षराच्या शाळेत येतो. तो तिच्या कॅबिनमध्ये येतो. तो आता त्यांचे काही सॅम्पल प्रोजेक्ट अक्षराला लॅपटॉपवरती दाखवू लागतो. म्हणजे त्यांनी जे काही प्रोजेक्ट बनवलेले असतात तो अक्षराला ते दाखवू लागतो आणि अक्षरा ते बघता बघत असते तर आणि इतकेच तिला फोटोमध्ये चक्क फुलपाखरे सर दिसतात आणि ते पाहून तिला चारशे चाळीसचा झटका बसतो आणि ते पाहून तर ते जोरातच ओरडते, एक मिनिट थांबा थांबा, मला एक सांगा हा कुठला फोटो आहे. मग मात्र तो माणूस बोलतो, काय झालं मॅडम, तुम्ही इतक्या का बरं घाबरलात आहे? तेव्हा अक्षरा बोलते, अहो प्लीज सांगा ना कुठला फोटो आहे हा. तेव्हा तो माणूस बोलतो, हा ना नाशिकचा संजीवनी हॉस्पिटलचा फोटो आहे. मग मात्र अक्षरा बोलते, सर प्लीज मी तुमच्याकडे एक रिक्वेस्ट करते, तुम्ही माझ्यासाठी एक फेअर कराल का? जर हे माझ्यासाठी केलं ना तर माझ्यावर तुमचे फार उपकार होतील, प्लीज सर. मग मात्र ते सर बोलतात, हो करेल ना, माझी काहीही हरकत नाही, बोला ना तुम्हाला काय कसली मदत हवी आहे. तेव्हा मात्र अक्षरा बोलते, तिकडे संजीवनी हॉस्पिटलमध्ये तुमच्या कोणी ओळखीचं आहे का? असेल तर प्लीज सांगा ना मला, म्हणजे मला फार बरं पडेल. तेव्हा तो माणूस बोलतो, मॅडम मला एक कळत नाही आहे, तुम्ही इतक्या का घाबरला आहेत हा फोटो बघून? तेव्हा अक्षरा बोलते, माणूस तेव्हा घाबरतो जेव्हा त्याच्या त्याला एक मोठं सत्य सर्वांसमोर आणायचं असतं, स्वतःला खरं प्रूफ करायचं असतं. पण पुढे मात्र मित्रांनो ही अक्षरा बरोबर खा माती खाते. तर आता घडतं असं की भुवनेश्वरीच्या सांगण्यावरून ही चंची आता अक्षराजवळ जाते. तेव्हा बोलता बोलता अक्षरा बोलून जाते, चंचीला माझ्याकडे खुश खबर आहे, लवकरच मी त्या घरात येणार आहे, कारण फुलपाखरे सरांबद्दल एक मोठी माहिती माझ्याकडे लागली आहे, माझ्या हाती लागली आहे. आणि हे ऐकून चंचीला मात्र चांगलं टेन्शन येते, पण ती काही दाखवत नाही आणि लगेच ती आता भुवनेश्वरीकडे जाते आणि बोलते, मावशी अगं त्या अक्षराने फुलपाखरे सरांबद्दल काहीतरी माहिती हाती लागली आहे आणि तेही बी म्हणत होती की मी लवकरच त्या घरामध्ये येणार आहे. मग मात्र तेव्हा भुवनेश्वरी बोलते, चंचे अगं अशी वेळ आम्ही येऊ देणारच नाही, आता तूच बघ आम्ही काय करतो आम्ही. तेव्हा हळूच चंची बोलते, काय करणार? तेव्हा मात्र भुवनेश्वरी बोलते, अगं चंचे आता खरी वेळ आली आहे मोठ्या खुलासा करण्याची. तर मित्रांनो आता ही भुवनेश्वरी काय खुलासा काढेल, तुम्हाला काय वाटते हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.